तारदाळमध्ये शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. तारदाळ तालुका हातकणंगले येथील शिवराज्याभिषेक सोहळा समिती यांच्या वतीने गुरुवारी शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी अशा जयघोषणाने वठारे गल्ली परिसर दुमदुमून गेला. या निमित्ताने सोहळा समितीचे संतोष खोचरे, गणेश गायकवाड यांच्या हस्ते विधिवत पूजा करत दुग्ध अभिषेक घालण्यात आला. यानंतर मंत्रोच्चार होऊन श्रींच्या पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी सरपंच पल्लवी पोवार, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, भीमराव बन्ने, विनोद कोराणे, जयप्रकाश भगत, सुरेश पोवार, सतीश नर्मदे, पिंटू माने, प्रमोद परीट, विकास बन्ने, दगडू खोचरे, सलीम पट्टेकरी, निलेश पोवार यांच्यासह या सोहळ्यासाठी मान्यवर उपस्थित होते. शिवराज्याभिषेक सोहळा समिती तारदाळ यांच्या वतीने प्रतिवर्षी शिवराज्याभिषेक दिन विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. तसेच अनेक उपक्रमही या सोहळा निमित्ताने राबवलेत. यावर्षी हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदरचा सोहळा यशस्वी करण्यासाठी सोहळा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.